नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार, दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आवक जर पाहिजे तर एकशे पाच गाडी आवक आहे. मित्रांनो, आवक स्थिर आहे. पाहूयात आज कांदा बाजार भावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, सर्वात अगोदर विनंती आहे, सर्वांनी लाईक करून घ्या. पाहूयात कांदा बाजार भावाची परिस्थिती काय आहे.
एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये जाने क्या?
मित्रांनो, पाहू शकता कांदा हा कसा आहे. अ, कांदा क्वालिटी आहे, डबल पत्ती आहे, एकवीसशे रुपये गेला आहे. मित्रांनो, पहा कसा आहे कांदा.
सगळं सारखं आहे, कोणतं पाडा? अठारह सौ पच्चीस, एकोणीस सौ, एकोणीस सौ पच्चीस, पचास, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार पच्चीस, पचास, दो हजार पचास जाने, दो हजार पंच्याहत्तर, इक्कीस सौ जाने क्या? इक्कीस सौ रुपये करो सर.
मित्रांनो, एकवीसशे रुपये गेलेला कांदा कसा आहे पाहू शकता. कांदा मिडियम आहे, क्वालिटी आहे आणि हा चाळीतला कांदा दिसतो, याला पावडर लावलेली आहे. अ, एकवीसशे रुपये गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो आणखीन अ, पुढे बाजारभावात काय वाढ होते का. मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे बरं का याची.
सत्रह सौ पच्चीस रुपये, सत्रह सौ पच्चीस रुपये. सत्रह सौ पच्चीस.
सतराशे पंचवीस रुपये गेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर आवक स्थिर आहे, पण बाजारभावामध्ये काही सुधारणा नाही. जास्तीत जास्त मार्केट पाहिले तर मित्रांनो तेवीसशे एक दोन वक्कल पाहिले तर चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेलं आहे. तेही उन्हाळ कांदा जो डबल पत्ती आणि क्वालिटी कांदा आहे, मोठा आहे. आणि मित्रांनो, जो उन्हाळ कांदा अ, गोलटी आहे त्याचा बाजारभाव जर पाहिले तर अठराशे ते स- एकोणीसशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, जो सिंगल पत्ती लाल कांदा आहे, जो हलका आहे, त्याचा बाजारभाव जर पाहिले तर मित्रांनो पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि हलक्या कांद्याची सिंगल पत्तीची गोलटी जर पाहिली तर अ, हजार अकराशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि जो काळा पडलेला डागेल भिजलेला कांदा आहे तो हजार रुपये अकराशे रुपयेपर्यंत जात आहे. तर मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर शनिवारच्या तुलनेमध्ये आहे ही परिस्थिती आहे. मागील आठवड्यामध्ये जो बाजारभाव होता तोच आजही बाजारभाव, तीच परिस्थिती आहे. मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.